गेल्या वर्षभरापासूनची महागाई पाहता व देशातील मंदीच्या लाटेचा परिणाम यंदाच्या दिवाळी सणावर पडला आहे. असे असतानाही सर्वात मोठा दीपावली सण साजरा करण्यास नागरिक सज्ज झाले असून महिला वर्गाची लगबग सुरू झाली आहे.
दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असे म्हणत दारात येणाऱ्या लहानग्यांच्या तोंडातून हे गाणे ऐकले की दिवाळी तर अगदी दारापर्यंत आली असं वाटतं. त्याच्या तयारीसाठी तर महिलांची लगबग सुरू होते. दिवाळी सण साजरा करायचा या जाणीवेने आगळाच उत्साह संचारतो. घरातील आवरासावर, कपडे धुणे यासाठी महिलांची धावपळ उडते. बऱ्याच महिला नदीवर जाऊन घरातील सर्व कपडे धुतात. दिवाळी हा वर्षाचा सर्वात मोठा चैतन्याचा सण. वर्षभर झालेली धावपळ, दगदग, शिनवटा यांच्यावरील जालीम उपाय म्हणजे दिवाळी. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव. कानाकोपऱ्यात अडकून राहिलेला अंधार निपटून वर्षभर साचलेली गैरसमजाची, कहलाची, रोगालोभाची कोळी कष्टके दूर सारून खुल्या दिलाने एकमेकांचे अभिष्टचिंतन करणारा हा सण. 5-6 दिवसाचे हे आनंद पर्व पुढचे वर्षभर पुरेल इतका आनंद ठेवा ठेवून जाते. आपल्याला मिळणारा आनंद दुसऱ्याबरोबर वाटणे म्हणजे दिवाळी. अशा या सणाची लगबग महिला वर्गात जास्त दिसून येते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.